जय श्रीराम. सव्वीस जानेवारीला दिल्ली ठिका दिल्ली या ठिकाणी जो कार्यक्रम होत असतो त्या कार्यक्रमाला महाराष्ट्रातून जिल्ह्यातून एका सरपंचाची निवड होती आणि ती निवड आमच्या जुन्नर तालुक्यातील येनेरे गावचे सरपंच अमोलभाऊ भुजबळ यांची त्या ठिकाणी निवड झालेली आहे. खरं तर देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांनी जे बीजवाक्य आहे सबका साथ सबका विकास, खऱ्या अर्थानं ते करण्याचं काम या ठिकाणी सरपंचांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून शासनाच्या ज्या विविध योजना आहेत, मग केंद्र शासनाच्या असो किंवा राज्य शासनाच्या असो, त्या योजना राबवण्याचं काम, शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्याचं काम खऱ्या अर्थानं त्यांच्या ठिकाणी केलेलं आहे आणि म्हणून त्यांना ही संधी त्या ठिकाणी मिळालेली आहे. माझं आज बाकी सरपंचांना हेच आव्हान आहे की असं काम आपण त्या ठिकाणी केलं पाहिजे आणि लोकांची सेवा करत असताना आपण चांगला विकास त्या ठिकाणी करून दाखवत असताना आपल्याला त्या संध्या त्या ठिकाणी मिळाल्या पाहिजेत.